सुधागड रायगड जिल्ह्यातला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेला तालुका. इथल्या भोरपगडाचा इतिहास तर इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातला. मराठ्यांनी हा किल्ला जिंकून त्याचं नामकरण केलं सुधागड. तिथे स्वराज्याची राजधानी व्हावी असं महाराजांच्या मनात होतं, पण नंतर मध्यवर्ती रायगड ही स्वराज्याची राजधानी झाली आणि सुधागडने स्वराज्याच्या पहारेकऱ्याची भूमिका बजावली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भोर संस्थानासह भारतात विलीन झाल्यावर देखील सुधागडनं आपलं महत्त्व कायम राखलं. याच सुधागड तालुक्याच्या आणि तिथल्या रहिवाशांच्या विकासासाठी ठाण्यामध्ये स्थायिक झालेल्या बंधुजनांनी स्थापित केलेली संस्था म्हणजे सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे. महाराष्ट्र दिनी एक मे एकोणीसशे शहात्तर या दिवशी या संस्थेची स्थापना झाली. मूळचे सुधागडवासी, पण आता नोकरी व्यवसायानिमित्त शहरात वास्तव्याला असलेल्या मंडळींनी आपल्या तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन पन्नास वर्ष नेटाने काम करणं हीच मुळात मोठी घटना आहे. सुरुवातीच्या काळात संस्थेनं ग्रामीण भागातले रस्ते, पाणी, एस टी अशा सुविधांसाठी सरकार दरबारी पाठपुरावा केला. आजचे विद्यार्थी हेच उद्याचे भविष्य आहे हे लक्षात घेऊन संस्थेनं सुधागड तालुक्यातील अनाथ, दिव्यांग, गरीब, गरजू विद्यार्थ्यांसाठी काम करायला सुरुवात केली. शालेय पुस्तकं, वह्या यांचं वाटप, विद्यार्थ्यांची परीक्षा फी भरणं, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा यांचं आयोजन, त्यांच्यासाठी क्रीडा साहित्य, संगीत साहित्य, डिजिटल क्लासरूम करता टी व्ही डिस्प्ले युनिट्स अशा सुविधा निर्माण करून दिल्या. रायगड जिल्ह्यातल्या युवकांमध्ये कबड्डीची असलेली आवड लक्षात घेऊन संस्थेनं सुरुवातीच्या काळात अनेक तालुकास्तरीय स्पर्धांचं आयोजन करून तरुणांना प्रोत्साहित केलं. विद्यार्थी दत्तक पालक योजनेला देणगीदारांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. दहावी, बारावी, पदवीधर तसेच शिक्षण क्षेत्रात विशेष प्रावीण्य प्राप्त करणारे तरुण डॉक्टर्स, इंजिनियर्स, उद्योजक यांचा गुणगौरव सोहळा देखील संस्थेतर्फे दरवर्षी केला जातो आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले जाते. गेली सुमारे दहा वर्ष संस्थेच्या कार्यात Tata Capital Financial Services Limited या कंपनीचा बहुमूल्य सहभाग होत असल्यामुळे संस्थेचे कार्य अधिकाधिक व्यापक व्हायला मदत झाली आहे. सुधागड तालुक्यातल्या चौदा माध्यमिक शाळांमध्ये आता संस्थेचं कार्य सुरू असून विद्यार्थ्यांसाठी कॉम्प्युटर, वाचनालयासाठी कपाट.